राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन कमी करायचं आहे. तुमच्या एकवीस दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करायचं आहे, तर आजचे व्यायाम तुम्ही नक्की फॉलो करा. एकवीस दिवसात पाच किलो वजन तुमचं आरामशीर कमी होणार आहे, ते पण पूर्ण शरीराचं. आज उभ्या उभ्या काही व्यायाम देते, स्टँडिंग वर्कआउट करणार आहोत. उभ्यानं हे व्यायाम करून तुम्हाला पूर्ण शरीराचं वजन कमी करता येईल, चरबी कमी करायला मदत होणार आहे. खूप खूप सोपे व्यायाम आहे. फक्त एकवीस दिवस तुम्ही हे व्यायाम फॉलो करा आणि मग बघा तुमचं पाच किलो वजन आरामशीर कमी होणार आहे, ते बी एकदम सोप्या पद्धतीनं आणि घरातली घरात. उभं राहून हे व्यायाम करा, जे तुम्हाला पोटाला ताण देत आहे, कमरेला ताण देत आहे आणि मांड्यांना पण ताण देत आहे. व्यायाम खूप सोपे आहे मित्रांनो. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, पाय जोडून तुम्हाला फक्त उभं राहायचं आहे. उभं राहून तुमचा हात आहे ना तुमच्या पायाला लावायचे. हे बघा, जर ज्या ज्या व्यक्तीचं पोट जास्त पुढं आलेलं असतं ना त्याला खाली वाकवत नाही. पहिल्या दिवशी इतकं या, दुसऱ्या दिवशी इतकं या, तिसऱ्या दिवशी तुम्ही आरामशीर याल. आणि हे बघा, या पद्धतीनं खाली येऊन या पद्धतीनं, ज्यानं तुमच्या मांड्यांची चरबी कमी होणार आहे, बेंबीपासून चरबी कमी होणार आहे आणि पोटाची पण चरबी कमी होणार आहे. हे व्यायाम एका साईडनं करायचे वीस वीस वेळा. चाळीसचा सेट घ्यायचा आहे मित्रांनो. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हाच व्यायाम परत आपल्याला दुसऱ्या साईडनं सेम पद्धतीने करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्ण शरीराचं वजन कमी क व्हायला मदत होणार आहे. व्यायाम एकदम सोपे सोपे, अवघड अजिबात नाही आहे. ज्याचं तुम्ही वीस वीसचं रेप्युटेशन घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे आहे मित्रांनो. आता याच्यातच मी परत तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, तुम्ही या पद्धतीनं उभे आहात, उभं राहूनच हे व्यायाम करायचे, उभं राहूनच तुम्हाला परत हे व्यायाम करायचा आहे. पद्धतीनं हातांना घ्यायचं आहे, हातांना घेतलं का या पद्धतीनं ठेवायचं आहे आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस वेळा. वीस वीसचा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. आणि पूर्णपणे तुमच्या बिंबीवर आणि पोटावरती ताण देणार आहे, मांड्यांची चरबी कमी करणार आहे. याच्यासुद्धा तुम्हाला चाळीसचा सेट घ्यायचा आहे, वीस वीसचं रेपिटेशन घ्या. हातांना ह्या पद्धतीने ठेवायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. याच्यामध्ये काय होणार आहे, तुमच्या हातांची पण तो आमचा फॅट आहे ना तो सुद्धा कमी होऊन जाणार आहे. त्याचबरोबर तुमचं शोल्डर बी स्ट्रॉंग होणार आहे आणि याच्यावरती तर मोठ्या प्रमाणात ताण येतो आहे. हा व्यायाम तुम्हाला वीस वीस वेळा करायचा आहे. चाळीस चाळीसचा सेट करून तुम्ही हे व्यायाम करा. बघा पूर्णपणे तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार, ते पण एकवीस दिवसामध्ये. नक्की करून बघा. आता याच्यातच तुम्हाला पुढचा व्यायाम देते. हे बघा, आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, फक्त या पद्धतीनं एक हात कमरेवरती जाणार आहे, दुसरा हात आणि पाय जितका तुम्हाला स्ट्रेच करता येईल, जितका ताणवता येईल तितका ताणवायचा आहे, ताकी इकडं आणि इकडं दोन्हीकडं पण ताण आला पाहिजे. या पद्धतीनं ताणवा. हे बघा, हा व्यायाम करायचा तुम्हाला पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
परत आपण दहाचा सेट घेऊया आता. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. कंबर आणि पोट बारीक व्हायला हे व्यायाम खूप हेल्प करणार आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप. जाऊया परत पुढच्या व्यायामाकडे. पुढच्या व्यायामामध्ये हे बघा या पद्धतीने फक्त तुम्हाला गुडघावरती घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने त्याला टॅप करायचं आहे या पद्धतीनं. आर्मचा फॅट पण कमी होणार आहे, स्ट्रॉंग होणार आहे तुमचे खांदे आणि बाजूची चरबी पण कमी होणार आहे, त्याचबरोबर पोट तर कमी होणार. हे बघा हातांना ह्या पद्धतीने घ्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे बेंबीवर ताण येतोय, पोटावरती ताण येतोय. सकाळी उठल्या उठल्या नक्की करा व्यायाम, एकदम सोपे सोपे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळेचे सगळे व्यायाम मित्रांनो सोपे, जे तुम्ही आरामशीर आपल्या घरात कराल ह्या पद्धतीचे दिलेले. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला रिझल्ट भेटेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच होऊन जाऊ द्या. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.